धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिरपूर तालुक्यातील दहिवद पोलीस मदत केंद्राच्या पेट्रोलिंग व्हॅनला भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत एका पोलीस कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वर आज दुपारी ही दुर्घटना घडली. दहिवद पोलीस मदत केंद्रातील पोलीस कर्मचारी नेहमीप्रमाणे पेट्रोलिंगवर होते. पोलीस व्हॅन गाडी क्रमांक MH 18 BX 0232 भरधाव वेगानं जात असताना अचानक पुढील टायर फुटला. त्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. या भीषण अपघातात पोलीस अंमलदार नवलसिंग वसावे गंभीर जखमी झाले आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर अनिल पारधी आणि प्रकाश जाधव हे कर्मचारी गंभीर जखमी झाले असून त्यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयातून धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या घटनेमुळे संपूर्ण पोलीस दलात शोककळा पसरली आहे. एक जबाबदार पोलीस कर्मचारी कर्तव्यावर असताना मृत्युमुखी पडलाय. या अपघातानंतर सरकारी गाड्यांची देखभाल, दुरुस्ती आणि खराब दर्जाचे टायर यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. पोलीस कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करत असताना त्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं अधिक कठोर उपाययोजना करणं आवश्यक आहे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. एक पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावताना मृत्युमुखी पडतो आणि आपल्याला या घटना केवळ बातम्या वाटतात, पण यामागे असतं एक कुटुंब, एक जबाबदारी आणि एक बलिदान. सरकारी यंत्रणांनी अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे.